2 वाजता प्रॅक्टिस असायची उन्हामध्ये, नाही तर झाड पण नव्हतं आजूबाजूला, काही नव्हतं. त्याच्यामध्ये प्रॅक्टिस करून सरांनी स्किल प्रॅक्टिस. माझा favourite player Anup Kumar, senior, सर्व सिनियर प्लेअर होते. अनुप कुमार, मोहित चिल्लर, अमित हुड्डा, दीपक हुड्डा, आपल्या महाराष्ट्राचा निलेश दादा, निलेश साळुंके.
निलेश साळुंके, हा.
असे सिनियर प्लेअर होते. आम्ही NYB होतो. पण मला खूप म्हणजे जास्त चान्स भेटला नाही तेव्हा, पण थोडाफार चान्स भेटला आणि मी असं दाखवले की मी चांगला प्लेअर होऊ शकतो. की अनुप कुमारने मला चांगला म्हणजे चान्स दिला की तू मारू शकतो, स्किल शिकवल्या, असं स्किल, हे रेडिंगचं स्किल. तर अनुप कुमार पण रेडर आहे, त्यांनी मला चांगले स्किल्स सांगितले तिथे. आम्ही पंकज मोहिते, मी, शुभम शिंदे जॉबला एकत्रच असतो.
कुठल्या?
रेल्वेमध्ये CSTला मी होय, एकत्रच आहे. कोणी स्टॉपच येत नव्हतं.
हो, कोणी.
तर नंतरला खूपच, आणि जेव्हा हा 1 कोटी क्रॉस झाले तेव्हा खूपच हॅप्पी झालो.
1 कोटी क्रॉस.
तर आमच्या इकडे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मी असं पहिल्यांदाच प्लेअर असून की 1 कोटीच्या
वरती जाणारा पहिलाच प्लेअर.
हो. महाराष्ट्राची kabaddi खूपच फरक आहे. कारण मी आता मला एक्सपिरियन्स आहे की आपल्याकडचं म्हणजे नॉर्थ आणि आपल्याकडचं खूपच फरक आहे. आपल्याकडची kabaddi खूप म्हणजे फास्ट kabaddi झाली आता. नॉर्थवाले स्टॉप स्टॉप म्हणजे थोडेफार त्यांची स्किल अलग आहे, आपली स्किल अलग आहे. पण आपल्यामध्ये नॉर्थवाले येऊन जे आता प्रोला जे परफॉर्मन्स देतात तसे देऊ शकत नाही.
पण मग कोकणातल्या माणसाला मासे हे ते खायला रिस्ट्रिक्शन्स आहेत का?
असे काही नाही, आपल्यावर असतं की खाणे पण नॉर्मली तर खाऊ शकतो असं, की आपल्याकडचे कोकणातले मासे हे ते एवढे सोडू शकत नाही कोण.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. कट्ट्यावरच्या गप्पांच्या विशेष भागामध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही आम्हाला सांगत होतात कबड्डीचे एपिसोड आल्यापासून की अजिंक्य पवारला आणा, अजिंक्य पवारला आणा, अजिंक्य पवारला आणा. आम्ही तुमचं म्हणणं ऐकलेलं आहे आणि आम्ही आज त्याला घेऊन आलेलो आहोत. ajinkya pawar, स्वागत आहे.
Thank you.
आपण त्याचा प्रवास चालू झालेला आहे chiplun, त्याच्यानंतर रेल्वे, त्याच्यानंतर जयपूर, त्याच्यानंतर तमिळनाडू, त्याच्यानंतर बँगलोर आणि आज आपल्याशी तो बोलायला आलेला आहे. तर अजिंक्य, आधी सुरुवातीला सांग की तू लहानपणापासून, म्हणजे असं लहानपणी आपण म्हणतो ना किंवा मला याच्यातच इंटरेस्ट होता, लहानपणापासून शाळेत असल्यापासून कबड्डीच खेळायचास?
नाही, मी स्कूलला असताना kabaddi म्हणजे फक्त टीव्हीवर बघितली होती किंवा आमच्या गावातले सिनियर होते त्यांना बघून की त्यांच्या पाठीमागे जाऊन. पण घरचे असे अलाउड करायचे नाही की जाऊ नको, की गेममध्ये हे करू नको, की इंजुरी व्हायची. तर सपोर्ट पण नव्हता. पण मी kabaddi कॉलेजपासून स्टार्ट केली.
शाळेत नाही?
नाही.
मग शाळेत काय cricket?
म्हणजे असं गेममध्ये इंटरेस्ट नव्हता कोणत्यामध्ये असा.
अच्छा.
तर फक्त नॉर्मली cricket हे असं टाइमपास म्हणून हे चालू होतं.
पण मग कॉलेजमध्ये kabaddi?
कॉलेजमध्ये ज्या कॉलेजचे मॅचेस चालू होतात त्या टायमिंगला, तर कॉलेजला टीम बनवायची होती. तर तेव्हापासून मी स्टार्ट केली kabaddi आणि तेव्हापासून तर मला खूप इंटरेस्ट आला कबड्डीमध्ये. तेव्हापासून तर
पण कोणी दोस्त मित्र घेऊन गेले, कारण आधी खेळलेले नसल्यावरती डायरेक्ट कॉलेजच्या टीममध्ये दोस्त लोक घेऊन गेले आणि मग आवडली. काय आवडलं म्हणजे त्याच्यातलं, म्हणजे त्यावेळी कुठल्या गोष्टींनी कबड्डीकडे खेचून नेलं?
असं आवड स्वतःमध्येच निर्माण झाली की त्यामध्ये जाऊन, की दोस्तनी असं काही नाही. पण माझ्यापेक्षा छोटे प्लेयर होते ते माझ्यापेक्षा म्हणजे कबड्डीमध्ये ते इंटरेस्ट त्यांना जास्त होता. त्यांना बघून पण म्हणजे गावातले म्हणजे सिनियर लोक होते त्यांना बघून पण थोडाफार इंटरेस्ट यायला लागला मला खूपच. त्यानंतर मी स्वतः खूप प्रॅक्टिस करायला लागलो. त्यानंतर शुभम शिंदे मला भेटला. आम्ही एकत्र प्रॅक्टिस करायचो. त्याचा भाऊ आदित्य शिंदे. मग आम्ही एकत्र प्रॅक्टिस करायचो. पहिल्यांदा.
शुभम शिंदे आणि आदित्य शिंदे सुद्धा आपल्याकडे आलेले आहेत, त्यांनी गप्पा मारलेल्या आहेत आणि तुम्ही जवळजवळ राहायचात म्हणजे?
होय. खूपच म्हणजे 1 ते 2 किलोमीटर अंतर असेल आमचं.
अच्छा, एवढ्या जवळ.
होय.
राहायला पण जवळ आणि प्रॅक्टिस सुद्धा मग एकत्रच करायला लागेल.
एकत्र प्रॅक्टिस, होय.
पण तेव्हाची kabaddi ही पूर्ण मॅटवरची होती का?
नाही, तेव्हाची kabaddi म्हणजे अशी मॅटवर नव्हती. मातीमध्ये प्रॅक्टिस, मातीमध्ये वर्कआउट, खूप मातीमध्ये. असं खूप इंजुरी व्हायची पायामध्ये, हातामध्ये इंजुरी. पण खूप काही करायचं आहे. कारण अभ्यासामध्ये, स्टडीमध्ये इंटरेस्ट नव्हता. घरचे बोलायचे की स्टडी कर, हे कर, ते कर. पण आपल्याला माहिती आहे की इंटरेस्ट नसेल तर काही करू शकत नाही. तर जास्त फोकस मी कबड्डीमध्ये केला. त्याच्यामध्ये खूप सक्सेस भेटला.
पण मातीमध्ये प्रॅक्टिस करताना किंवा मातीमध्ये खेळताना दुखापत झाल्यावर कधी वाटलं नाही की अरे बाबा आपण काय करतोय? का तो जोश होता, मजा यायची आणि सुरुवातीपासून अटॅकमध्येच का, म्हणजे रेड करायलाच का डिफेन्समध्ये आधी कधी?
नाही, सुरुवातीपासूनच म्हणजे अटॅक रेडच करण्यामध्ये हे होतं. कारण दोघे भाऊ होते, दोघे भाऊ ते डिफेंडर होते.
हां.
तर मला बोलायचे की तू रेड मार, रेड मार, आमची पण प्रॅक्टिस होणार, तुझी पण प्रॅक्टिस होणार. त्यामध्ये जास्तीत जास्त माझी पण स्किल झाली, त्यांचे पण स्किल त्या प्रॅक्टिसमध्ये व्हायला लागल्या.
तिकडे आधी kabaddi खेळायला सुरुवात केली कॉलेजला, मग पुढचं म्हणजे चिपळूणमधनं बाहेर तुम्ही कधी आलात?
स्टार्टिंगला मी गुरुकुल टीम होती त्याच्यामध्ये मी जॉईन केलं. त्याच्यामध्ये मी 1 वर्ष जॉईन केलं. त्यानंतर आमच्या इथे चिपळूणमध्ये लोकल.
ती कुठे होती? चिपळूणलाच होती. हां.
त्यानंतर मला हे दोघे भाऊ भेटले. प्रॅक्टिस आम्ही एकत्रच करायचो तरी पण. नंतर मला दोघे बोलले की आमच्या क्लबमध्ये, मग यांच्या क्लबमध्ये म्हणजे वाघजाई कोलकेवाडीमध्ये मी जॉईन केलं. आमचा क्लब रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बोला किंवा महाराष्ट्रामध्ये खूप चांगलाच आहे.
वाघजाई कोलकेवाडी.
कोलकेवाडी. तर त्यांच्यामध्ये जॉईन केलं. मग आमची एकत्र प्रॅक्टिस व्हायला लागली. सर्व काय वर्कआउट एकत्र, प्रॅक्टिस एकत्र. तेव्हापासून जास्तच इंटरेस्ट यायला लागला की आमचे ज्युनियर प्लेअर, सिनियर प्लेअर एकत्र प्रॅक्टिस करायची.
पण त्या क्लबपासून म्हणजे मला असं विचारायचं आहे की त्याच्यानंतर तुम्ही पुढच्या लेव्हलला जायला, म्हणजे आधी रत्नागिरी जिल्ह्यासाठी खेळत असाल, मग महाराष्ट्रापर्यंत प्रवास कसा झाला पुढचा?
महाराष्ट्रापर्यंत प्रवास असा झाला की माझं NYB म्हणून सिलेक्शन झालं जयपूर पिंक पॅन्थर्समध्ये.
अच्छा, तेव्हा पहिलं जे 2018ला सिलेक्शन झालं तर ते त्या कॅटेगरीमध्ये झालं का त्यावेळी?
होय, NYB म्हणून झालं.
अच्छा. न्यू यंग प्लेअर ही कॅटेगरी pro kabaddi लीगमध्ये आहे, त्याच्या अंतर्गत खेळाडूंना सामावून घेतलं जातं.
तर मी न्यू यंग प्लेअर.
पण त्याची हे झाली म्हणजे त्याच्यासाठी सिलेक्शन ट्रायल्स झाल्या का काय झालं?
सिलेक्शन ट्रायल.
त्या कुठे झाल्या?
मी असं मॅचेस चालू होते आमच्या, तर आमच्याकडचे आमचे दादा ते महिंद्रा अँड महिंद्रामध्ये याला आहेत, जॉबला होते kabaddi म्हणून, स्वप्नील शिंदे म्हणून.
अच्छा.
ते तर मला बोलले की आमच्या टीममध्ये येतो का 1-2 मॅच, आमचे सर म्हणजे कोच बोलतील जरा, म्हणजे तू तुझा गेम दाखव. तर महिंद्रा अँड महिंद्रामध्ये तर सागर सर होते महिंद्रा महिंद्राचे कोच.
अच्छा, महिंद्रा अँड महिंद्रासाठी.
तर मी त्यांच्या टीममध्ये साऊथ साईडलाच कुठे कर्नाटक साईडला म्हणजे मॅचेस होत्या, तेव्हा मी गेलो एकदा. तर मी तिथे चांगला परफॉर्मन्स दाखवला की मॅटवर मॅच होत्या. तर सर बोलले की ठीक आहे, तुझं मी कॉन्ट्रॅक्ट करतो इथे.
पण तेव्हा पहिल्यांदा मॅटवरती खेळलास?
नाही नाही, त्याच्या आधी पण हे केलं होतं.
खेळला, हां.
तर सर बोलले की अजून प्रॅक्टिस कर, अजून स्किल्स चांगले कर, अजून तू चांगला प्लेअर होशील. तर मी महिंद्रामध्ये माझं सरांनी कॉन्ट्रॅक्ट केलं, म्हणजे नॉर्मली जॉब टाईपच. तेव्हा आम्हाला कसं पेमेंट भेटत नव्हतं असं काही.
बरोबर.
तर त्यांनी कॉन्ट्रॅक्ट केलं. मग आम्हाला बोलले की इथेच राहायचं, इथेच तू प्रॅक्टिस करायची. दुपारी 2 वाजता प्रॅक्टिस असायची आमची उन्हामध्ये.
अच्छा.
हां, ते महिंद्रा टीमची.
हां. पण ती कर्नाटकाच्या साईडला जिकडे होतं इकडे कांदिवलीला.
नाही नाही, इथे मुंबईमध्ये कांदिवलीमध्ये.
ओके.
तर 2 वाजता प्रॅक्टिस असायची उन्हामध्ये, नाही तर झाड पण नव्हतं आजूबाजूला, काही नव्हतं. त्याच्यामध्ये प्रॅक्टिस करून सरांनी स्किल प्रॅक्टिस. नंतर NYPची ट्रायल लागली जयपूर पिंक पॅन्थरची. तर सर बोलले की इथे ट्रायल आहे, इथे जा तू आणि तू ट्रायल दे. तर मी जयपूरमध्ये ट्रायलला गेलो तिथे. तेव्हा मी खूप चांगली ट्रायल दिली. तेव्हापासून तेव्हा माझं सिलेक्शन झालं.
अच्छा. पण महिंद्रा म्हणजे महिंद्रा अँड महिंद्रामध्ये किती एखाद वर्ष गेलं महिंद्रा अँड महिंद्राला का एवढा वेळ पण नाही गेला?
नाही नाही, 1 वर्ष जास्त गेलं, 1.5 वर्ष पकडूया आपण. 1.5 वर्ष.
1.5 वर्ष.
होय,
म्हणजे 1.5 वर्ष तिकडे पूर्ण प्रॅक्टिस आणि जॉब पण का?
पूर्ण प्रॅक्टिस. जॉब नाही, फक्त प्रॅक्टिस.
फक्त प्रॅक्टिस.
फक्त प्रॅक्टिस.
आणि महिंद्रा अँड महिंद्रासाठी च्या मॅचेस खेळायच्या.
होय.
तिकडे तयार झालेली किंवा तिकडे केलेली प्रॅक्टिस ही कामाला आली.
खूपच खूपच कामाला आली. आणि तिथे सरांनी मला असं सांगितलं की तू थर्ड रेडच मारायचे, फक्त स्किल थर्ड रेडच करायची. मला जास्त सरांनी हँड टच ह्याच्यावर जास्त म्हणजे हे केलं की तू ज्यामध्ये स्पीड आहे तू हे करू शकतो. बोनस थोडा, तुझी हाईट शॉर्ट आहे तर बोनसपर्यंत तू थोडा म्हणजे हे होईल, तू जास्त जास्त स्किल हँड टचची कर. तर जास्त फोकस मी हँड टचवर जास्त केला.
म्हणजे ती जी 7 पॉइंटची रेड होती, हां, ती तिकडनं आली होती.
हां, होय, तेच.
म्हणजे ते स्किल तिकडनं.
तेच स्किल म्हणजे त्या टाईमला अशी मुवमेंट होती तर मला पण समजलं नाही की मी लाईनपर्यंत आलो, 7 पॉईंट रेड मारली.
हां. नाही, कारण ती रेड मी बऱ्याच वेळा बघितली आणि काही कमाल होती म्हणजे ती रेड. त्याच्यामुळे पण महिंद्रा अँड महिंद्रा नंतर त्या ऑडी म्हणजे याला त्या ट्रायलला जयपूर पिंक पॅन्थर्स, कारण NYPच्या अंडर तर खूप मुलं येत असतील, म्हणजे तिकडे खूप मुलं येत असतील, तर तेव्हा त्या ट्रायलच्या वेळचा अनुभव
खूप.
कसा होता? आणि तेव्हा सिलेक्शन झालंय त्याच वेळी सांगितलं का नंतर सांगितलं?
आणि
कारण एवढी वर्ष आणि तेव्हा शुभम शिंदे नव्हता ना, महिंद्रा अँड महिंद्राला शुभम शिंदे नव्हता.
तो एअर इंडियामध्ये होता.
अच्छा.
त्यांची युवा पलटण, पहिला तो युवा पलटणमध्ये सिलेक्शन झाला, त्याच्यानंतर ते एअर इंडियामध्ये गेला.
आणि तू महिंद्रा अँड महिंद्रा गेला.
मी महिंद्रामध्ये गेलो.
अच्छा, तेव्हा म्हणजे तुम्ही वेगळे झाला.
हां.
तर हा जयपूर पिंक पॅन्थर्सच्या ट्रायलला काय झालं?
ट्रायलला गेलो तर ऑल इंडिया ट्रायल होती. तर
ती कुठे होती?
ट्रायल मुंबईमध्येच होती. तर ट्रायलला खूप मुलं आली होती ऑल इंडियाची. तर ट्रायल खूप टफ गेली. तर असं 100 ते एक मुलं असतील. त्याच्यातून डायरेक्ट 50 काढले. पूर्ण दिवस ट्रायल चालू होती. 50मधून त्यांनी डायरेक्ट 20 काढले, 20मधून डायरेक्ट 10 काढले आणि 10 लोकांना असे म्हणजे आम्हाला बोलले की तुम्हाला आम्ही फोन करू. तर आम्ही तुम्हाला डायरेक्ट सांगणार नाही. तर थोडंफार असं वाटत होतं की होईल की नाही, होईल की नाही, कारण त्याच लेवलची मुलं होती NYP आणि मुलं पण तशीच चांगलीच होती. तर सिलेक्शन झाल्यानंतर खूप म्हणजे फोन आला की तुमचं सिलेक्शन झालं आहे, तुमचं कॉन्ट्रॅक्ट होणार आहे, तुम्ही इथे या साईन करायला. खूप हॅपी होतो तेव्हा.
पण किती NYPच्या अंडर किती जणांना घेतात?
दोघांनाच घेतलं.
दोघांनाच घेतलं, म्हणजे 100 जणांमधनं फक्त दोघांना घेतलं.
दोघांना घेतलं. होय.
त्याच्यानंतर जयपूर पिंक पॅन्थर म्हणजे पहिली PKL, म्हणजे तोपर्यंत टीव्हीवरतीच बघितली असेल आणि तोपर्यंत मोठा म्हणजे pro kabaddi लीग पहिल्या सीझनपासूनच म्हणजे जोरदार फेमस झाली होती, कारण kabaddi हा म्हणजे महाराष्ट्र असू दे, हरियाणा असू दे, सगळीकडे खूप लोकप्रिय स्पोर्ट आणि त्याच्यामुळे तो cricket नंतरचा निर्विवाद नंबर 2चा खेळ लोक बघतात त्यानुसार सुद्धा.
बघितले. kabaddi
तर पहिल्यांदा जयपूर पिंक पॅन्थर्सच्या कॅम्पमध्ये गेला तर कोण कोण मोठे प्लेअर होते, कोच कोण होते?
पहिल्यांदाच कॅम्पला गेलो तर माझा फेवरेट प्लेअर अनुप कुमार.
हां.
सिनियर, सर्व सिनियर प्लेअर होते. अनुप कुमार, मोहित चिल्लर, अमित हुड्डा, दीपक हुड्डा, आपल्या महाराष्ट्राचा निलेश दादा, निलेश साळुंके, असे सिनियर प्लेअर होते.
निलेश साळुंके. हां.
आम्ही NYP होतो. पण मला खूप म्हणजे जास्त चान्स भेटला नाही तेव्हा, पण थोडाफार चान्स भेटला आणि मी असं दाखवले की मी चांगला प्लेअर होऊ शकतो.
हां.
की अनुप कुमारने मला चांगला म्हणजे चान्स दिला की तू मारू शकतो, स्किल शिकवल्या, असं स्किल, हे रेडिंगचं स्किल. तर अनुप कुमार पण रेडर आहे, त्यांनी मला चांगले स्किल्स सांगितले तिथे आणि त्या खूपच मला उपयोगी आल्या.
या सगळ्या लोकांनी म्हणजे NYP मधून आलेल्या मुलांना सुद्धा तेवढंच प्रोत्साहन दिलं.
होय होय.
तेव्हा अभिषेक बच्चनला भेटण्याचा, अमिताभ बच्चनला भेटण्याचा चान्स मिळाला का?
हा, आता ओनर असल्याने चान्स भेटणारच ना. त्यांच्या घरी पण आम्ही गेलो होतो, खूप एन्जॉय केली.
म्हणजे कसा होता अनुभव एवढ्या मोठ्या लोकांच्या घरी जाण्याचा याचा?
अनुभव तर पहिल्यांदा असं सिलेक्शन झालं तेव्हा बोलला समजलं की अभिषेक बच्चन, अमिताभ बच्चन म्हणजे ओनर आहेत, तू ह्या टीमचा, तू आता प्लेअर आहेस, तू तू त्यांना भेटणार. तर खूप हॅपी होतो मी की आपण कोणाला तरी भेटतो ॲक्टर लोकांना.
पण ते पण बोलायला आणि हे करायला एकदम.
हा, बोलायला खूपच चांगलं, जसं की असे म्हणजे मी ॲक्टर आहे, मी ह्या लेवलचा आहे, लेवलचा असं नाही. जसं प्लेअर किंवा जशी कॅटेगरी असेल तसे ते सामील होतात.
मग त्याच्यानंतर तमिळ टीममध्ये जायच्या वेळी मग यांनी रिलीज केलं का तूच सांगितलंस की मला आता चान्स जास्ती खेळायचा मिळायला हवा का तिकडे, म्हणजे तिकडे स्विच कसं झालं?
तमिळमध्ये.
हां.
तेव्हा मला सीझन 7ला जसं चान्स भेटला तर मी सीझन 8ला मी ऑक्शनला गेलो, सी कॅटेगरीमध्ये होतो.
थलाईवाजमध्ये. हां.
ते हां.
अच्छा.
त्यांनी मला ऑक्शनला मग त्यांनी सी कॅटेगरीला त्यांनी सोल्ड केलं तमिळवाल्यांनी.
अच्छा, म्हणजे 2 वर्षच NYPमध्ये राहू शकतो.
हो, 2च वर्ष NYP.
2 वर्ष NYPमध्ये राहू शकतो. मग तिथून बाहेर आल्यावरती कंपल्सरी ऑक्शनमध्ये मग तमिळ तलाईवाजमध्ये घेतलं आणि तिकडे तू पूर्ण गाजवलीस ना.
कोणी ऑक्शनला कोणीही सोल्ड करू शकतो. होय. हां, म्हणजे तेव्हापासून गाजवले अशी काही नाही. तेव्हा तर कोच तमिळमध्ये उदय सर भेटले. त्यांनी पण जास्त स्किलवर फोकस केला. त्यांचं सरांचं असं होतं की उदय सरांचं की फक्त स्किलवर मेन म्हणजे फोकस ठेवायचा मुलांचा. तर खूप स्किल, खूप स्किल शिकवलं. त्या तर मी 3 सीझन खूप म्हणजे चांगलंच गेलं तमिळमध्ये.
कारण कॅप्टन्सी पण
कॅप्टन्सीमध्ये पण होय, क्वालिफाय झालो तेव्हा.
कॅप्टन्सी मिळाली. ती ती कशामुळे मिळाली आणि कशामुळे मिळाली म्हणजे त्याच्यासाठी ऑब्व्हियसली मेहनत झाली, परफॉर्मन्स झाला आणि मग कॅप्टन्सी आली. पण एका pro kabaddi लीगमध्ये कॅप्टन्सी करण्याचा अनुभव कसा होता बाकीच्या सगळ्यांना घेऊन जाणं आणि ती मिळाली तेव्हा किती आनंद झाला?
कॅप्टन्सीमध्ये आमच्या म्हणजे टीममध्ये सागर राठी म्हणून सिनियर प्लेअर आणि मी सिनियर प्लेअर होतो. तर सागर राठीला इंजुरी झाली. तर सिनियर प्लेअर कोण तर मी. तर मला कॅप्टन्सी दिली. म्हणजे मी कॅप्टन्सीमध्ये मी प्लेअरना असं सांगितलं की फक्त तुम्ही स्वतःचा गेम दाखवा. टीम आपण जिंकणारच आणि जर आपण जिंकलो तर टीम जिंकणार. जे द्यायचं आहे ते फक्त 40 मिनिटं फक्त तुम्ही मॅटवर द्या. नंतर आपल्याला जे एन्जॉय करायचे आपण एन्जॉय करू शकतो. पण एका एकाला सांगणं म्हणजे सांगून असं समजवणं खूप म्हणजे फरक असतो की तू हे करायचं, तू डिफेंडर आहे, तू रेड आहेस. खूप म्हणजे हां, चॅलेंज असतं की आपण काहीतरी करून दाखव.
वेगळं चॅलेंज होतं.
आणि त्या टाईममध्ये तेव्हा पण मी marathi एकटाच होतो. त्यात एकटाच होतो.
टीममध्ये marathi एकटाच थलाईवाजमध्ये.
होय. पण ते पण असे हरियाणाचे प्लेअर होते की मला तर कधी असं त्यांनी दाखवलं नाही की तू marathi प्लेअर आहे, आम्ही नॉर्थवाले, असं कधीच दाखवलं नाही. की एक फॅमिली म्हणून आम्ही राहत होतो. जेवणापासून, मीटिंगपासून असं फॅमिली म्हणून राहत होतो प्रॅक्टिसपासून, की त्यांनी असं दाखवलं नाही. टीम पण यावर्षी पण टीम सेम आहे. फक्त मी चेंज आहे आणि तिथे सचिन आहे.
हां.
बाकी टीम सेम आहे.
स्वॅप केलंय. हां.
होय.
पण कारण कॅप्टन्सी करायला मिळणं ही मोठी गोष्ट होती आणि सेमीफायनलपर्यंत गेलात ना तुम्ही?
हो, सेमीफायनलपर्यंत गेलो.
ती मॅच
सेमीफायनल थोडक्यासाठी जर तेव्हा पंकज मोहितेने थोडाफार पॉईंट मस्ती मारला तर आम्ही फायनल इझी मारलं मग खेळलो असतो.
पण मग तू काय म्हणालास का पंकजला नंतर?
हा, पंकजला बोललो कारण त्या टाईमला असलमला पण इंजुरी झाली होती. तर आम्हाला जास्त चान्स होता फायनलमध्ये जाण्यासाठी.
हां.
तर थोडा आमचा डिफेन्स लूज झाला. पण मॅच मोमेंट लास्टच्या 5 मिनिटापर्यंत सेम सेम होता. 1, 2, 3 पॉईंटची लीड होती आमच्याकडे, त्यांच्याकडे होती. हीच मॅच चालू होती. नंतर आमच्यावर लोन पडला की तिथेच मॅच आमची स्टॉप झाली मग पूर्ण. आणि त्यांच्या टीममध्ये मग एक्सपिरियन्स प्लेअर होते. फजल होता, हे होता आणि आमच्याकडे एक्सपिरियन्स थोडा कमी होता.
हो होता. तिकडे थोडंसं.
आम्ही थोडं म्हणजे ताकदीवर जात होतो. ते थोडे म्हणजे फजल असताना थोडं एक्सपिरियन्सवर येत होते ते मॅचवर.
पण पंकजला मॅच नंतर काय म्हणाला?
मॅचला बोललो की भाई थोडं थांबायचं.
तो बोलतो नाही रे, मॅच आहे, मॅचला मुवमेंट काही होऊ शकते. पण पंकज खूपच चांगला आहे, खूपच चांगला आहे. आम्ही पंकज मोहिते, मी, शुभम शिंदे जॉबला एकत्रच असतो.
कुठल्या?
हो, रेल्वेमध्ये CSTला मी, होय, एकत्रच आहे.
तिघही जण?
तिघ.
पंकज मोहिते, आणि तुम्ही तिघही जण CSTला TC म्हणून.
शुभम शिंदे आणि मी. होय, TC म्हणून आहे.
आता तमिळ थलाईवाज नंतर सगळ्यात मोठी जम्प झाली ती या वर्षीच्या ऑक्शनमध्ये. त्या ऑक्शनमध्ये वाटलं होतं हे एवढं काही होईल?
नाही, ऑप्शनमध्ये असं तर वाटलं नव्हतं की मी ऑप्शनला आलोय. थोडंफार थोडी मनामध्ये भीती होती की सोल्ड होणार की अनसोल्ड होणार, खूप भीती वाटत होती. पण थोडी थोडी म्हणजे बीट जास्त वाढत.
पण कुठे कुठे बघत होता ते ऑक्शन?
घरी बघत होतो.
घरी बघत होता.
होय. म्हणजे मी घरीच बघत, मी माझ्या मोबाईलमध्ये वगैरे, घरचे घरी बघत होते.
हां.
मी गाडीमध्येच बघत होतो.
हां.
तर थोडं नंतर स्टार्ट झाली तर म्हणजे त्याच्या आधी शुभम शिंदेची स्टार्ट झाली होती. शुभम शिंदे चांगल्या प्राईजला म्हणजे सोल्ड झाला.
हो.
खूप हॅपी वाटलेला, फोन केला, भाई कॉंग्रॅच्युलेशन, म्हणजे चांगली टीम भेटली तुला, असं तसं बोललो.
हां.
नंतर बोलला, बोलतो तू पण थांब, तुला पण चांगली भेटेल. मी बोललो, होय भाई, तुमचा आशीर्वाद. तर खूप हॅपी होतो. म्हणजे फॅमिली, फ्रेंड्स हे ते भेटत आले मला नंतर. लगेचच भेटायले, 5 मिनिटामध्ये भेटायला आले.
पण ती 50 लाखाच्या वरती गेल्यावरती काय अजून धाकधूक वाढली?
हां, 50 लाखाच्या पासून म्हणजे वर जास्त गेली तर खूपच म्हणजे हॅपी होत होतो की अजून होईल, कोणी स्टॉपच येत नव्हतं.
हो, कोणी
तर नंतरला खूपच, आणि जेव्हा हा 1 कोटी क्रॉस झाले तेव्हा खूपच हॅपी झालो.
1 कोटी क्रॉस.
कारण आमच्या इकडे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मी असं पहिल्यांदाच प्लेअर असून की 1 कोटीच्या
वरती जाणारा पहिलाच प्लेअर म्हणूनच म्हटलं.
हो.
हा. आणि पूर्ण पीक म्हणजे प्रो kabaddiच्या इतिहासात सुद्धा हाताच्या बोटावरती मोजण्या इतके कोटीच्या वरती गेलेले प्लेयर्स आहेत.
होय, बरोबर.
त्याच्यामुळे सगळ्यांनाच आनंद झाला ते.
बरोबर.
पण मग आता किती जमिनी घेतल्या <chuckles> chiplunला?
जमिनी असं काहीच नाही, गावी आमच्या काही जमिनी खूप आहेत. होय.
पण घरचे पण खुश झाले एकदम?
हां, घरचे खूप खुश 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 होते. फक्त आता खूपच म्हणजे थोडे दिवस बेकार झाले तर या सीझनला.
यावर्षी सीझन ते तर, पण ते पार्ट अँड पार्सल आहे kabaddiचं. पण आता तू आता जवळजवळ 7 वर्ष प्रोफेशनल लीगमध्ये खेळतोयस. तर तू आधी महाराष्ट्रासाठी खेळलास थोडे दिवस, मग नंतर रेल्वे झाल्यावरती रेल्वेकडे गेलास, त्याच्यानंतर आता प्रो kabaddiमध्ये खेळतोयस.
बरोबर.
तू देशभरातले प्लेयर्स बघितलेस. महाराष्ट्रातली मातीतली kabaddi आणि बाकीच्या राज्यातल्या kabaddi याच्यामध्ये फरक काय?
महाराष्ट्राची kabaddi खूपच फरक आहे. कारण मी आता मला एक्सपिरियन्स आहे की आपल्या इकडचं म्हणजे नॉर्थ आणि आपल्याकडचं खूपच फरक आहे. आपल्याकडची kabaddi खूप म्हणजे फास्ट kabaddi झाली आता. नॉर्थवाले स्टॉप स्टॉप म्हणजे थोडेफार त्यांची स्किल अलग आहे, आपली स्किल अलग आहे. पण आपल्यामध्ये नॉर्थवाले येऊन जे आता प्रोला जे परफॉर्मन्स देतात तसे देऊ शकत नाही.
हा माझा एक्सपिरियन्स आहे.
अच्छा, हो का?
हां.
वागण्या बोलण्यातनं याच्यातनं म्हणजे खेळण्याच्या अप्रोचमध्ये कसा फरक पडतो त्यांनी? कारण ते म्हणजे असतात नॉर्थचे जास्ती आक्रमक असतात का? का आपण डोक्याने आक्रमक असतो ते पुरेसं असतं?
असं काही नाही की डोक्याने, प्रत्येकाचे माइंडवर हे असतं, डिपेंड असतं की कसं असतं प्लेअर. स्वतःचा फोकस स्वतःच्या गेमवर गेलात. आपल्याला फक्त टीम विन झाली, रिझल्ट पाहिजे. टीमला रिझल्ट पाहिजे. रिझल्ट आल्यावर टीम काहीच म्हणजे हे करू शकत नाही. प्लेअरचं पण सेम असतं की तो काय करतो, तो काय नाही करत. प्रत्येकाचं हे असतं स्किलवर, हे फोकस हे ते असतं.
पण तो फरक जाणवतो.
फरक हा जाणवतो, खूपच जाणवतो.
खूपच जाणवतो.
होय.
आणि साऊथ साईडला kabaddiचं एवढं तिकडे प्लेयर्स आता आहेत का डेव्हलप होतंय?
तिकडे पण आता NYB player आहेत. म्हणजे NYBपेक्षा जर सीनियर प्लेयर बोलायला गेलं ना, तर खूपच डेव्हलप होते. चिर्लतन अण्णा, जीव अण्णा, खूपच त्यांच्यासारखे म्हणजे प्लेयर होऊ शकत नाही.
कारण kabaddi म्हटलं की आपण जास्ती महाराष्ट्र, हरियाणा, पंजाब याच बेल्टमध्ये जास्ती तिकडनं आलेले प्लेयर्स, भारतासाठी सुद्धा खेळलेले जास्ती
होय. जास्ती प्लेयर
त्याच भागातनं आलेले बघतो. पण मला आता तुझं पर्सनल लेवलला आता तुझं टार्गेट काय आहे? म्हणजे हे बीड होणं, हे होणं, पण तुझं पर्सनल लेवलला तुझ्या डोक्यात काय आहे? कारण रेडर्समध्ये कॉम्पिटिशन खूप आहे आणि प्रो kabaddiमुळे ती अजून वाढली आहे म्हणजे रेडर्समध्ये. तर तुझ्या डोक्यात आता पुढे काय आहे?
माझ्या डोक्यामध्ये एकच आहे की यावर्षी थोडं सीझन मला इंजुरी झाली. त्या म्हणजे सीझन माझं खूप बेकार गेलं. आता जे नेक्स्ट सीझन येईल त्याच्यामध्ये खूप स्किल, प्रॅक्टिस, फोकस, माझे वर्कआउट खूप चांगला करेन आणि कोणत्याही टीममध्ये गेन त्यांना मी खूपच म्हणजे चांगला चांगला रिझल्ट देईन.
आणि महाराष्ट्राच्या टीममधले म्हणजे आत्ता जे मराठी मुलं आहेत त्याच्यापैकी तुझं जास्ती कोणाबरोबर, म्हणजे तू शुभम शिंदे, आदित्य शिंदे सांगितलंस, बाकी कोणाबरोबर तुझं जास्ती तुम्ही बोलता किंवा वेगवेगळे आयडिया शेअर करता?
बरोबर. हां.
कारण तू मला हे सांगितलं तसं हे वाटलं, कारण आदित्य शिंदे, शुभम शिंदे तर डिफेंडर होते, पण पंकज सुद्धा तुझा मित्र आहे, तो पण रेडर आहे, तुम्ही दोघेही रेल्वेसाठी खेळता, तरी स्पर्धा असते का दोस्ती पण असते?
होय. नाही, दोस्तीमध्ये पण असते, स्पर्धा पण असते. जेव्हा आम्ही प्रॅक्टिस करतो तेव्हा आम्ही असेच करतो की थोडा टाईम तुझी प्रॅक्टिस करायची, थोडा टाईम आमची प्रॅक्टिस करायची. स्किल दोघांचे पण केल्यानंतर थोडीफार प्रॅक्टिसला मजा येते. त्याच्यानंतर आपण हे करायचं. पण शिवम, पंकज मोहिते, जे असलम, हे जेव्हा मी प्रोला आलो तेव्हा मला माहीत पडले, नाही तर आम्हाला माहीत नव्हतं पंकज कोण, असलम कोण. तेव्हापासून आमची दोस्ती आली. पण आम्ही एकत्र बोलतो, काही असू दे, आम्ही स्किल सांगतो, एकमेकाला सांगतो, मजाक करतो, मस्ती करतो. असं काही दाखवत नाही की आम्ही इथले तिथले, असं काही नाही.
आणि कोचच्या बाबतीमध्ये तुला सगळ्यात आत्तापर्यंत तू 7 वर्षात काम केलेल्यांमध्ये तुझा सगळ्यात म्हणजे ज्यांच्याशी आपण बोलू शकतो किंवा ज्यांच्याकडनं आपण खूप शिकू शकलो असे कोच कोण वाटले?
कोच तर कोच ते सर्वच चांगले वाटले, पण प्रत्येक कोचची स्किल खूप अलग अलग आहे. प्रत्येक कोचची स्किल एकच स्किल नसते. कोण कोच डिफेंडरवर चांगला असतो, कोच रेडिंगवर, असं खूप चांगलं असतं. तर मी 3 टीममध्ये होतो. 3 टीममधल्या कोचची 3 स्किल म्हणजे चेंज होत्या.
नाही, पण तरीसुद्धा म्हणजे आणि प्रो कबड्डीच असं नाही, आधीसुद्धा महिंद्रामध्ये असताना किंवा इकडे असताना की बाबा या कोचमुळे मला म्हणजे खूप जास्ती फरक पडला माझ्या खेळामध्ये, अशा आहे.
बोलायला गेलं तर मी महिंद्रामध्ये होतो. तर सागर सरांनी जे स्किल घेतले होते त्या स्किलवर मी प्रो कबड्डीमध्ये एंटर केली. जास्तीत जास्त म्हणजे स्किलमध्ये तो चेंजिंग खूप मला उपयोगी पडला.
तो चेंजिंग, म्हणजे तो चेंजिंग करिअर होता जेव्हा महिंद्रामधली ती 1.5 वर्ष.
बरं, हां.
पण महिंद्रामध्ये जी प्रॅक्टिस व्हायची ती पण मॅटवरती व्हायची का ती पण मला त्याच्यातला फरक, म्हणजे आता आपण शेवटाकडे होतो, मला मेन त्याच्यातला फरक सांग ना, मातीवरती खेळणं आणि मॅटवरती खेळणं.
नाही, मातीमध्ये व्हायची ती.
म्हणजे मातीवरती खेळताना घासलं जाणं, हे जाणं त्यांनी जास्ती लागतं, मॅटवरती नक्की फरक काय पडतो आणि किती पडतो आणि वेगामध्ये सुद्धा त्याच्यामुळे किती फरक पडतो?
हां, मातीमध्ये थोडा स्पीड कमी भेटतो, पण मॅटवर जास्त स्पीड भेटतो. तर मातीमध्ये माझा स्पीड तर होताच, पण सर बोलले की थोडा मॅटवर पण प्रॅक्टिस कर, अजून स्पीड होईल. ती सेम स्किल मॅटवर मी ट्राय करत होतो.
पण त्यांनी फरक पडला.
खूपच म्हणजे खूपच फरक पडला त्यामध्ये, की माती आणि मॅटवर. मॅटवर कोणताही रेडर की फुल स्पीडनी चालणार.
आणि मातीवरती थोडं आपण सांभाळून करायला
होय. पण मॅटवर जास्त इंजुरी होण्याचे चान्सेस असतात.
आता तू pro kabaddi शिवाय तुझं कबड्डीमध्ये काही टार्गेट आहे?
टार्गेट तर खूपच आहे.
हां.
म्हणजे आता मी शेअर करू शकत नाही, पण कबड्डीमध्येच माझं टार्गेट आहे. म्हणजे असं एक स्वप्न आहे, ते लवकर लवकर मी पूर्ण करणार.
हां. आणि बाकी kabaddi शिवाय पास टाईममध्ये काय करायला आवड? म्हणजे सीझन आणि सीझन नसताना सुद्धा काय काय करतात, म्हणजे apart from job? Job शिवाय.
Part time job तर आहेच, पण दररोज प्रॅक्टिस माझी चालू असते.
हां. हां.
म्हणजे 2 टाईम प्रॅक्टिस नाही केली तर 1 टाईम तर प्रॅक्टिस करतो. प्रॅक्टिस कसाही काढून जिम करो किंवा काही करो, काही ना काहीतरी जे म्हणजे पूर्ण बॉडीला सवय झाली. तर वर्कआउटशिवाय झोप येत नाही. म्हणजे खूप आम्ही फिरतो बाहेर, हे शॉपिंग, लाँग ड्राईव्ह करतो. पण थोडाफार टाईम काढून वर्कआउट करायचा.
वर्कआउट करायचा. हां. आणि डाएट किती फॉलो करायला लागतं?
डाएट फॉलो तर खूपच करावं लागतं. ऑइली नाही खाणे, हे ते खूपच खूपच.
पण मग कोकणातल्या माणसाला मासे हे ते खायला रिस्ट्रिक्शन्स आहेत का?
असे काही नाही, आपल्यावर असतं की खाणे, पण नॉर्मली तर खाऊ शकतो असं, की आपल्याकडचे कोकणातले मासे हे ते एवढे सोडू शकत नाही कोण.
खाण्याचं तेच सगळ्यात जास्त आवडणारे तेच गोष्टी आहे.
हो. जास्त आवडणे म्हणजे घरचंच जे घरी बनतं हॉटेलपेक्षा खूपच भारी.
मग आता हा सीझन संपल्यावर घरी जाऊन परत येणार.
नाही, ह्या सीझन संपल्यानंतर आमचा कॅम्प चालू झाला आहे रेल्वे.
अच्छा, मग
मग तिकडे जॉईन होणार, 2 दिवस घरी जाणार, नंतर जे रेल्वेचे जॉईन कॅम्प करणार. रुटीन आमचं चालूच आहे.
पण इंडियन रेल्वेनी स्पोर्ट्ससाठी खूप केलं ना प्रत्येक मध्ये
खूपच, होय, खूपच जेवढे इंडियन रेल्वेमध्ये प्लेयर आहेत कमीत कमी 6 ते 7 प्लेअर इंडिया टीममध्ये ते.
त्या 6-7 प्लेयरमध्ये अजून एक नाव ॲड व्हावं आणि आपण त्यावेळी परत याच्याशी बोलायला यावं, अशी मी इच्छा व्यक्त करतो. अजिंक्य, तू आज इकडे आलास, आमच्याशी गप्पा मारल्यास, तू कमी बोलतोस असं आम्हाला सांगितलं होतंस, पण तरी तू खूप छान उत्तरं दिलीस, त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद.
हो.
आणि आपण लवकरच परत एकदा गप्पा मारायला भेटू.
नक्की तुम्हाला मी नक्कीच बोलवणार नेक्स्ट टाइम. मी स्वतःहून सांगणार तुम्ही या म्हणून.
Yes, yes, yes. Thank you.
Okay, thank you.
Thank you, thank you very much.